हॅलो फ्रेंड्स, चला तुम्हाला आज आमच्या इथली खाऊगल्ली दाखवते. तर हा vlog मी आधीच काढलेला होता, पण मी आज टाकतीये. बघा, मी इथं आवरून तयार झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे खाऊगल्लीमध्ये काय काय खायला. आहोंना खायची होती आज बिर्याणी, त्यामुळे त्यांनी बिर्याणी घेतलेली आहे. आणि दुर्वा बघा तिच्या बाबांकडे कशी बघतीये की बाबा आपल्याला काहीच देत नाही आहेत, त्यांचे ते एकटे एकटेच खातायत. तर आहोंनी इथं हैदराबादी बिर्याणी घेतलेली होती. फक्त 120 रुपयाला ही प्लेट होती आणि टेस्टला एकदम मस्त होती. तर त्यांची बिर्याणी खाऊन झाल्यावर आम्ही आलेलो आहे इथं खाऊगल्लीमध्ये. बघा, तुम्हाला मी खाऊगल्ली दाखवते कशी आहे ती आमच्या इथं. आणि पाणीपुरीचे इथं प्रकार बघितले का तुम्ही? मी तर पहिल्यांदाच पाहिले होते. तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही खाऊगल्ली सिंहगड रोडला पुण्यात आहे, गोयलगंगाच्या खालीच आहे ही खाऊगल्ली. तर इथे एकदम नवीन नवीन प्रकारच्या डिशेस मिळत असतात. अगदी तुम्ही कुठेही न खाल्लेल्या डिशेस सगळ्या तुम्हाला इथं मिळतील. तर मला आज पावभाजी खायचं मन होतं म्हणून मी आज पावभाजी घेतलेली आहे. आणि दुर्वा बघा कशी गोंधळ घालतीये. असं मी व्हिडिओला व्हॉइस देत असले की दुर्वाला मागून खूप ओरडायचं असतं, खूप बोलायचं असतं, म्हणून ती सारखी माझ्या मागे येत असती. कशी वाटली तुम्हाला आमच्या इथली खाऊगल्ली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण सगळे पावभाजी खायला. तर असा होता माझा आजचा vlog. vlog आवडला तर नक्की लाईक करा आणि हो, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.